तर मित्रांनो, एका नव्या स्पेशल सुपर क्लासमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण या सुपर क्लासमध्ये अतिशय महत्त्वाचे जी के प्रश्न कव्हर करणार आहोत. आणि त्यामुळे माझी एक रिक्वेस्ट आहे आपणा सर्वांशी की या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. मी आपल्याला गॅरंटी देतो की आपण या सुपर क्लासमध्ये कुठेच बोर नाही होणार, कारण जे समोर समोर आपल्याला प्रश्न या सुपर क्लासमध्ये पाहावयास मिळतील ते अत्यंत महत्त्वाचे प्रश्न असतील त्यामुळे. आणि या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास पुढे एकदम फ्रीमध्ये पाहण्यासाठी. या सुपर क्लासला सुरुवात करण्याच्या पूर्वी आणि या सुपर क्लासला सोडण्याच्या पूर्वी आपल्याला काय करायचं आहे, या सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचा आहे. तर सुरुवात करूया या सुपर क्लासला. पाहूया सर्वात पहिला प्रश्न काय आहे. तर प्रश्न आपल्यासमोर असा आहे, मेहबूबा ह्या महिला खालीलपैकी कोणत्या राज्याच्या पहिल्या मुख्यमंत्री बनल्या होत्या? मेहबूबा ह्या महिला खालीलपैकी कोणत्या राज्याच्या पहिल्या मुख्यमंत्री बनल्या होत्या? ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील, भारतातील जम्मू काश्मीर या राज्याच्या मेहबूबा ह्या ज्या महिला आहेत ते प्रथम क्रमांकाच्या एक मुख्यमंत्री महिला बनलेल्या होत्या. पुढचा प्रश्न, मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणते ठिकाण स्थित आहे ते सांगायचं आहे. मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणते ठिकाण हे स्थित आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, जोगेश्वरी हे जे ठिकाण आहे ते मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये एक स्थित झालेले आहे. पुढचा प्रश्न, लोकसभेमध्ये विविध समित्यांवर व्यक्तींची निवड करण्याचा अधिकार कोणत्या व्यक्तीला आहे? लोकसभेमध्ये विविध समित्यांवर व्यक्तीची निवड करण्याचा अधिकार कोणत्या व्यक्तीला आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, लोकसभेच्या सभापतीला लोकसभेमध्ये विविध समित्यांवर व्यक्तीची निवड करण्याचा एक अधिकार देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, सायमन कमिशन वापस जाओ असा नारा प्रसिद्ध नारा कोणी दिलेला आहे ते सांगायचं आहे. सायमन कमिशन वापस जाओ असा प्रसिद्ध नारा कोणी दिला होता? ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील, लाला लजपतराय यांनी सायमन कमिशन वापस जाओ असा एक प्रसिद्ध नारा दिलेला आहे. पुढचा प्रश्न, भारत छोडो हा प्रसिद्ध नारा कोणत्या समाजसुधारकांनी दिलेला आहे? भारत छोडो हा प्रसिद्ध नारा कोणत्या समाजसुधारकांनी दिलेला होता? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, महात्मा गांधी यांनी भारत छोडो हा एक प्रसिद्ध नारा दिलेला आहे. पुढचा प्रश्न, इन्कलाब जिंदाबाद हा प्रसिद्ध नारा कोणत्या व्यक्तीने दिलेला आहे? इन्कलाब जिंदाबाद हा प्रसिद्ध नारा कोणत्या व्यक्तीने दिलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, भगतसिंग यांनी इन्कलाब जिंदाबाद हा एक प्रसिद्ध नारा दिलेला आहे. पुढचा प्रश्न, मारो फिरंगी को हा प्रसिद्ध नारा कोणत्या व्यक्तीने दिलेला आहे? मारो फिरंगी को हा प्रसिद्ध नारा कोणत्या व्यक्तीने दिलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील, मंगल पांडे यांनी मारो फिरंगी को हा प्रसिद्ध एक नारा दिलेला आहे. पुढचा प्रश्न, शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनीमध्ये प्रत्यक्ष संबंध कोणत्या पद्धतीत येत असे ते सांगायचं आहे मित्रांनो. शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनीमध्ये प्रत्यक्ष संबंध कोणत्या पद्धतीत येत असे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनीमध्ये रयतवारा या शेतसारा पद्धतीमध्ये एक प्रत्यक्ष संबंध येत असे. पुढचा प्रश्न, पंचायत समितीचा मुख्य प्रशासकीय अधिकारी कोण असतो? पंचायत समितीचा मुख्य प्रशासकीय अधिकारी कोणता व्यक्ती असतो? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील. पंचायत समितीचा मुख्य प्रशासकीय अधिकारी गट विकास अधिकारी हा एक व्यक्ती बनलेला आहे. पुढचा प्रश्न, श्रीपती शेषाद्री प्रकरण कोणत्या समाजसुधारकाशी संबंधित आहे? श्रीपती या ठिकाणी शेषाद्री हे प्रकरण कोणत्या समाजसुधारकाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील. श्रीपती शेषाद्री हे जे प्रकरण आहे ते बाळशास्त्री जांभेकर यांच्याशी संबंधित असलेले एक प्रकरण बनलेले आहे. पुढचा प्रश्न, लॉर्ड मिंटो यांच्या प्रोत्साहनाने प्रोत्साहनाने कोणती संघटना स्थापन झाली होती ते सांगायचं आहे. लॉर्ड मिंटो यांच्या प्रोत्साहनाने कोणती संघटना ही स्थापन झाली होती? ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील. मुस्लिम लीग ही जी संघटना आहे ती लॉर्ड मिंटो यांच्या प्रोत्साहनाने एक संघटना स्थापन करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, ढाका हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या संघटनेच्या स्थापनेसाठी संबंधित आहे ते सांगायचं आहे. ढाका हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या संघटनेच्या स्थापनेशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य राहील. ढाका हे जे ठिकाण आहे ते मुस्लिम लीगशी संबंधित असलेले एक ठिकाण बनलेले आहे. पुढचा प्रश्न, काँग्रेसमध्ये खालीलपैकी कोणकोणत्या गटाचा समावेश आहे ते सांगायचं आहे. काँग्रेसमध्ये खालीलपैकी कोणकोणत्या गटाचा समावेश होता? ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील. काँग्रेसमध्ये या ठिकाणी जहाल आणि मवाळ या दोन गटाचा एक समावेश झालेला आहे. पुढचा प्रश्न, काँग्रेसमधील कोणत्या गटावर राजकीय भिकारी अशी टीका केली जात असे ते सांगायचं आहे. काँग्रेसमधील कोणत्या गटावर राजकीय भिकारी अशी एक टीका केली जात असे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील. काँग्रेसमधील मवाळ या गटावर राजकीय भिकारी अशी एक टीका केली जात असे. पुढचा प्रश्न, काँग्रेसमधील कोणत्या गटावर ब्रिटिश दार्जिने व संधिसाधू अशी टीका केली जात असे ते सांगायचं आहे मित्रांनो. काँग्रेसमधील कोणत्या गटावर ब्रिटिश दार्जिने तसेच संधुसाधी अशी एक टीका केली जात असे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील. काँग्रेसमधील या ठिकाणी मवाळ गटावर ब्रिटिश दार्जिने तसेच संधुसाधी अशी एक कडक टीका केली जात असे. पुढचा प्रश्न, तुर्कस्तान या देशाच्या प्रतिक्रियेमुळे भारतामध्ये कोणती चळवळ ही सुरू करण्यात आली होती किंवा झाली होती? तुर्कस्तान या देशाच्या प्रतिक्रियेमुळे भारतामध्ये कोणती चळवळ सुरू झाली होती? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील. तुर्कस्तान या देशाच्या प्रतिक्रियेमुळे भारतामध्ये खिलाफत चळवळ ही एक सुरू झालेली होती. पुढचा प्रश्न, या ठिकाणी पांझरा धरण हे भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पांझरा हे धरण भारतातील कोणत्या राज्यात स्थित आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील. पांझरा हे जे धरण आहे ते महाराष्ट्र राज्यामध्ये स्थित झालेले आहे. पुढचा प्रश्न, कोठारी या नदीवर खालीलपैकी कोणते धरण स्थित आहे? कोठारी या नदीवर खालीलपैकी कोणते धरण स्थित आहे? ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील. कोठारी या नदीवर मेजा धरणाची एक स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, या ठिकाणी गुरांच्या जत्रेसाठी खालीलपैकी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? गुरांच्या जत्रेसाठी खालीलपैकी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील. गुरांच्या जत्रेसाठी नागौर हे जे ठिकाण आहे ते एक प्रसिद्ध ठिकाण बनलेले आहे. पुढचा प्रश्न, गुरांच्या जत्रेसाठी प्रसिद्ध असलेले नागौर हे ठिकाण भारतातील कोणत्या राज्यात येते ते सांगायचं आहे. गुरांच्या जत्रेसाठी प्रसिद्ध असलेले नागौर हे ठिकाण भारतातील कोणत्या राज्यात येते? ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील. गुरांच्या जत्रेसाठी प्रसिद्ध असलेले नागौर हे जे ठिकाण आहे ते भारतातील राज्यामध्ये स्थित झालेले आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला पदावरून दूर करताना महाभियोग प्रक्रिया ही वापरली जात नाही ते सांगायचं आहे. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला त्यांच्या पदावरून दूर करताना महाभियोग प्रक्रिया वापरली जात नाही? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील. राज्यपाल यांना त्यांच्या पदावरून दूर करताना महाभियोग प्रक्रिया ही वापरली जात नसते. मित्रांनो, अनअकॅडमी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची फ्री टेस्ट सिरीज घेऊन आले आहे, ज्यामध्ये आपल्याला पाच लाखापर्यंतची स्कॉलरशिप मिळू शकते. सर्वात पहिली टेस्ट सिरीज आहे मित्रांनो प्रहार टेस्ट सिरीज. ही आपल्याला राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असणारी टेस्ट सिरीज आहे. ही टेस्ट सिरीज अकरा डिसेंबरला दहा वाजता अनअकॅडमी प्लॅटफॉर्मवर होणार आहे. तसेच मित्रांनो, विजयपथी संयुक्त पूर्व परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची असणारी टेस्ट सिरीज आहे. ही जी टेस्ट सिरीज आहे बारा डिसेंबरला दहा वाजता अनअकॅडमी प्लॅटफॉर्मवर स्टार्ट होणार आहे. आणि मित्रांनो, तिसरी म्हणजे अत्यंत महत्त्वाची कॉम्बॅट टेस्ट सिरीज अनअकॅडमी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. ही जी टेस्ट सिरीज आहे एकोणीस डिसेंबरला दहा वाजता अनअकॅडमी प्लॅटफॉर्मवर होणार आहे. पन्नास लकी विद्यार्थ्यांना मित्रांनो या ठिकाणी J B L headphone, Google Home Mini आणि अशाच प्रकारचे ॲमेझॉनचे वाउचर देखील मिळणार आहेत. आपल्याला दहा लाख प्लसची स्कॉलरशिप यामध्ये मिळू शकते. जर आपण रँक वनमध्ये आल्या तर आपल्याला शंभर टक्के स्कॉलरशिप मिळू शकते. जर आपण रँक दोन ते दहामध्ये आल्या तर आपल्याला पंच्याहत्तर टक्के स्कॉलरशिप मिळू शकते. तसेच आपण जर रँक अकरा ते पन्नासच्या मध्येत आल्या तर आपल्याला पन्नास टक्के स्कॉलरशिप दिली जाईल. तसेच आपण रँक एकावन्न ते शंभरच्या मधात आल्या तर आपल्याला पंचवीस टक्के स्कॉलरशिप या ठिकाणी दिली जाईल. या टेस्ट सिरीजमध्ये पन्नास क्वेश्चन्स आपल्याला विचारले जातील आणि वेळ असेल साठ मिनिटाचा. आणि मित्रांनो, कुठल्याही टेस्ट सिरीजमध्ये आपल्याला जर एनरोल करायचे झाले तर आपल्याला एक्झाम टेन हा कोड जरूर यूज करायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला दहा पर्सेंटेज डिस्काउंट दिले जाईल. तर या सर्व बॅचेचा जो लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आपल्याला ज्या टेस्ट सिरीजमध्ये एनरोल करायचं आहे त्या टेस्ट सिरीजमध्ये आपण जाऊन अनअकॅडमी प्लॅटफॉर्मवर एनरोल करू शकता. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला त्यांच्या पदावरून दूर करताना महाभियोग प्रक्रिया ही वापरली जात असते ते सांगायचं आहे. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला त्यांच्या पदावरून दूर करताना महाभियोग प्रक्रिया ही वापरली जात असते? ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील. वरीलपैकी सर्वच म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्त, राष्ट्रपती, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश या सर्वांना पदावरून दूर करण्यासाठी महाभियोग प्रक्रिया ही चालवली जात असते. पुढचा प्रश्न, सायमन कमिशनवर बहिष्कार कोणी टाकला होता ते सांगायचं आहे मित्रांनो. सायमन कमिशनवर कोणी बहिष्कार टाकला होता तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील. सायमन कमिशनवर भारतीयांनी एक बहिष्कार टाकलेला होता. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कशा कशामध्ये एकही भारतीयांचा समावेश नसल्याने त्यावर बहिष्कार टाकण्यात आलेला आहे किंवा आला होता ते सांगायचं आहे. खालीलपैकी कशामध्ये एकही भारतीयांचा समावेश नसल्याने त्यामध्ये त्यावर बहिष्कार टाकण्यात आला होता? ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील. सायमन कमिशनमध्ये एकही भारतीयांचा समावेश नसल्या कारणास्तव त्या समी कमिशनवर एक बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, धामारी हे गाव खालीलपैकी कोणत्या व्यक्तीशी संबंधित आहे? धामारी हे गाव खालीलपैकी कोणत्या व्यक्तीशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील. धामारी हे जे गाव आहे ते वासुदेव बळवंत फडके यांच्याशी संबंधित असलेले एक गाव बनलेले आहे. पुढचा प्रश्न, वासुदेव बळवंत फडके यांनी कोणत्या गावात पहिला दरोडा टाकला होता ते सांगायचं आहे मित्रांनो. वासुदेव बळवंत फडके यांनी कोणत्या गावावर पहिला क्रमांकाचा दरोडा टाकला होता? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील. धामारी हे जे गाव आहे या गावावर वासुदेव बळवंत फडके यांनी सर्वात पहिला त्यांचा एक दरोडा टाकलेला आहे. पुढचा प्रश्न, अस्पृश्यतेची सर्वात पहिली बैठक खालीलपैकी कोणत्या ठिकाणी घे भरवण्यात आली होती किंवा घेण्यात आली होती ते सांगायचं आहे. अस्पृश्यतेची सर्वात पहिली बैठक खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरवण्यात आली होती? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील. अस्पृश्यतेची सर्वात पहिली जी बैठक आहे ती महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी एक भरवण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, अस्पृश्यतेची पहिली बैठक खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी भरवलेली होती? अस्पृश्यतेची पहिली बैठक खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी पहिल्यांदा भरवली होती? ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील. सयाजीराव गायकवाड यांनी अस्पृश्यतेची सर्वात पहिली बैठक मुंबई या ठिकाणी एक भरवलेली होती. पुढचा प्रश्न, बक्सारच्या लढाईमध्ये ब्रिटिशांनी एकूण किती जणांचा पराभूत केले होते ते सांगायचं आहे. बक्सारची लढाईमध्ये ब्रिटिशांनी एकूण किती जणांना पराभूत केले होते? ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील. बक्सारच्या लढाईमध्ये ब्रिटिशांनी एकूण तिघा जणांना पराभूत केलेले होते. पुढचा प्रश्न, बक्सारच्या लढाईमध्ये ब्रिटिशांनी कोणाकोणाला पराभूत केले होते? बक्सारच्या लढाईमध्ये ब्रिटिशांनी खालीलपैकी कोणाकोणाला पराभूत केले होते? ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील. वरीलपैकी सर्वच म्हणजे बक्सारच्या लढाईमध्ये ब्रिटिशांनी बादशाह शाह आलम, मीर कासिम, सिराज उद्दौला या सर्वांना एक पराभूत केलेले होते. पुढचा प्रश्न, या ठिकाणी काँग्रेसच्या जहालवादी नेत्यांमध्ये खालीलपैकी कोणत्या कोणत्या नेत्यांचा समावेश होतो? काँग्रेसच्या जहालवादी नेत्यांमध्ये खालीलपैकी कोणाकोणाचा समावेश होतो? ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील. काँग्रेसच्या जहालवादी नेत्यामध्ये या ठिकाणी लाला लजपत राय, लोकमान्य टिळक, बिपिनचंद्र पाल या सर्व व्यक्तींचा एक समावेश झालेला आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये कोणत्या महामार्गाची लांबी ही सर्वात जास्त आहे? महाराष्ट्रामध्ये कोणत्या महामार्गाची लांबी ही सर्वात जास्त आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील. महाराष्ट्रामध्ये धुळे ते कोलकाता या महामार्गाची सर्वात जास्त एक लांबी बनलेली आहे. पुढचा प्रश्न, विजयदुर्ग या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या ऊर्जेचे केंद्र आहे? विजयदुर्ग या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या ऊर्जेचे केंद्र स्थित आहे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील. विजयदुर्ग या ठिकाणी पवन ऊर्जेचे एक केंद्र स्थित झालेले आहे. पुढचा प्रश्न, पवन ऊर्जा केंद्र असलेले विजयदुर्ग हे ठिकाण कोणत्या भागामध्ये स्थित आहे? पवन ऊर्जा केंद्र स्थित असलेले विजयदुर्ग हे ठिकाण भारत महाराष्ट्रातील कोणत्या विभागामध्ये स्थित आहे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील. पवन ऊर्जा केंद्र स्थित असलेले विजयदुर्ग हे जे ठिकाण आहे ते महाराष्ट्रातील कोकण विभागामध्ये एक स्थित झालेले आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील तारापूर या ठिकाणी कोणते केंद्र स्थित आहे? महाराष्ट्रातील तारापूर या ठिकाणी खालीलपैकी कोणते केंद्र स्थित आहे? ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील. महाराष्ट्रातील तारापूर या ठिकाणी मित्रांनो अणुविद्युत केंद्र एक स्थापन करण्यात आलेले आहे. तर पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहूया. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण किती अणुविद्युत केंद्राचा समावेश आहे? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण किती अणुविद्युत केंद्राचा समावेश आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका अणुविद्युत केंद्राचा एक समावेश झालेला आहे. पुढचा प्रश्न, नैसर्गिक वायूवर आधारित औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते सांगायचं आहे मित्रांनो. नैसर्गिक वायूवर आधारित औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील. नैसर्गिक वायूवर आधारित या ठिकाणी उरण या ठिकाणी एक औष्णिक विद्युत केंद्राची स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, फॅक्टरी ॲक्टनुसार कोणत्या दिवशी सुट्टी ठेवावी अशी तरतूद करण्यात आली होती? फॅक्टरी ॲक्टनुसार खालीलपैकी कोणत्या दिवशी सुट्टी ठेवण्याची एक तरतूद करण्यात आली होती? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील. फॅक्टरी ॲक्टनुसार या ठिकाणी रविवारी सुट्टी ठेवण्याची एक तरतूद करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील गोलवड या ठिकाणी खालीलपैकी कशासाठी सॉरी महाराष्ट्रातील गोलवड हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे ते सांगायचं आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील गोलवड हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील. महाराष्ट्रातील गोलवड हे जे ठिकाण आहे ते चिकूंसाठी प्रसिद्ध असलेले एक ठिकाण बनलेले आहे. पुढचा प्रश्न, चिकूंसाठी प्रसिद्ध असलेले गोलवड हे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? चिकूंसाठी प्रसिद्ध असलेले गोलवड हे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील. चिकूंसाठी प्रसिद्ध असलेले गोलवड हे जे ठिकाण आहे ते महाराष्ट्रातील ठाणे या जिल्ह्यामध्ये एक स्थित झालेले आहे. तर मित्रांनो, आजची स्पेशल सुपर क्लास आपल्याला कशी वाटली? मला तर नक्कीच गॅरंटी आहे की आपल्याला सुपर क्लास आवडलीच आहे आणि त्यामुळे माझी एक आशा आहे की आपण या सुपर क्लासला एक लाईक केल्याशिवाय कुठेच नाही जायचं आहे, कारण अतिशय मेहनत लागत असते आपल्यासाठी एवढी क्वालिटीची व्हिडिओ बनवण्यासाठी, सुपर क्लास बनवण्यासाठी. तर एक लाईक नक्कीच करायचा आहे. चॅनलवर आला असला, पहिली वेळेस आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या. अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास पुढेही एकदम फ्रीमध्ये पाहण्यासाठी. तर मिळतो एका नव्या स्पेशल सुपर क्लासमध्ये.